आमदार इद्रिस नायकवाडी यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी राष्ट्रवादी आक्रमक, दगडफेक करणाऱ्या हल्लेखोरांना त्वरित अटक करण्याची मागणी, आमदारांच्या सुरक्षेचा प्रश्न, जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे. राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे आयोजित करण्यात आलेल्या मिरज पूर्व भाग ग्रामविकास जनसंवाद दौऱ्यादरम्यान वाहनातून जात असताना आमदार इद्रिस नायकवाडी यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक करून पलायन केल्याची घटना घडलेली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी आक्रमक झालेले असून आज SANGLI जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देऊन हल्लेखोरांना त्वरित अटक करण्याची मागणी केली आहे. जानराववाडी येथील बैठक करून ते बेळंकीच्या दिशेने जात असताना अज्ञात समाजकंटकांनी आमदार यांच्या गाडीवर जाणीवपूर्वक दगडफेक करून त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याच्या उद्देशाने दगडफेक केल्याचा आरोप यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी केलाय. तर यापूर्वी आमदार इद्रिस नायकवाडी यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती. याबाबत अद्याप कारवाई झालेली नाही, त्याचाही शोध घेण्याची मागणी यावेळी विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांनी केली. या घटनांमुळे आमदारांच्या सुरक्षिततेमध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे, ओबीसी राष्ट्रवादी नेते चंद्रकांत मैंगुरे, मनोज नांद्रेकर, कामगार विभाग प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडेकरी, मनपा शहर अध्यक्ष अमित सनके, मिरज शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, सुलेमान मुजावर, तुषार खांडेकर, नरेंद्र परदेशी, अनिल कब्बुरे यांच्यासह महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होत्या.
काल आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी मिरज पूर्व भागामध्ये जनसंवाद दौऱ्यासाठी गेलेले होते. काही मिटिंगा संपून ते ज्यावेळेला दुसऱ्या गावात जात होते त्यावेळेला जानराववाडी आणि बेळंकीच्या दरम्यान त्यांच्या गाडीवरती काल दगडफेक झालेली आहे. सुदैवानं ते दुसऱ्या गाडीत बसले होते, परंतु त्यांची जो आमदारांचा लोगो लावलेली गाडी आहे त्या गाडीवरती 3 ते 4 मोटरसायकलवाले आले आणि त्यांनी त्याच्यावरती हल्ला चढवला, त्यांनी दगडफेक केली. त्यांचा हेतू आमदार साहेबांना इजा करण्याचा होता हे निश्चित होतं. आणि अशा पद्धतीनं जर एक लोकप्रतिनिधी लोकांच्या कामासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी गावोगाव आपला दौरा करत असेल आणि अशा वेळेला असे समाजकंटक अशा पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला करत असतील तर ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसल्याही परिस्थितीत हे खपवून घेणार नाही. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत, परंतु आम्ही कायदा आणि सुव्यवस्था पाळणारी माणसं आहोत आणि त्यासाठी माझी पोलीस अधीक्षक असो, उपाधीक्षक असो, या सगळ्यांना विनंती आहे, ते कोण लोक होते, त्यांचे मोटरसायकलवर आले त्यांचे नंबर्स, त्यांची नावं आणि हे करण्यामागे त्यांचा हेतू काय होता हे निश्चितपणे त्याचा तपास लागला पाहिजे. पोलिसांनी ठरवलं तर ती नावं निश्चितपणे निष्पन्न होतील. एवढंच नव्हे तर मागच्या महिन्यामध्ये त्यांना एक अशा पद्धतीनं एक पत्र आलेलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी जीविताला धोका निर्माण करण्याचा त्यांचा त्या ठिकाणी उल्लेख होता. आणि अशा पद्धतीनं जर हे वारंवार घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यापुढं आम्हाला काय करायला लावू नका म्हणजे झालं. आमचा पोलिसांच्या वरती विश्वास आहे, प्रशासनावरती विश्वास आहे. त्या विश्वासाला पात्र राहून येत्या 4 ते 5 दिवसामध्ये कोण हल्लेखोर आहेत त्यांचा तपास लागलाच पाहिजे, नाहीतर त्याच्यानंतर मग आमच्या हातात आलं तर त्याचा मग वेगळा परिणाम घडेल असं या ठिकाणी मी इशारा देतो. आणि पोलीस बंदोबस्त त्यांच्यासाठी वाढवा, ते संवादासाठी फिरतायत, CCTV गावोगावी लावण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी कसल्याही परिस्थितीत त्यांना येत्या 4-5 दिवस जो त्यांचा दौरा आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा योग्य ते बंदोबस्त लावावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. करतायत, मला खात्री आहे की पोलीस त्याचा तपास निश्चितपणे करतील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.